म्हणून कापूस वेचायला गेली मी. कापूस वेचायला बायाकडे जाव तर एकही बाई नाही चण्यावर होत्या तर. म्हणून जे होतं ते काम करायचं बा आपल्याच्यानं. म्हणून कापूस वेचायला गेली पाय. हो. <laughs> अहो, करंटानं संध्याकाळी लावला तर मला तर आई आहे का नाही विचार पाहून घ्यायचं होय का चालू आहे घराकडं असं तर म्हणायचं नाही का? का आठवणच नाही माई, आठवणच नाही आली. आई आली बा कापूस वेचाले तर गेली का नाही गेली हे नाही आठवण त्याला आली. हो, पहिल्यांदाच गेली मी. हम्म. नाही. आ कसं सांगूच नको ते कसं वाचायची असन मी तुझ्या आज्याचे बोलणे खायचे असन ना, म्हणून तू आज्याला बोलासाठी वाचली पाय. हो. हो. सांग ना रोज रोज बोलायचं. मी मी मरीन ना तेव्हाच तुझ्या आजाचं मन शांत होईन, तोपर्यंत नाही होत शांत मन. पाय. करायचा मला आता 70-72 वर्षाची झाली, आता वाचून काय करायचं आहे? सांग आता, वाचून काय करायचं आहे आता? झालं ना आयुष्य झालं. एवढंच तर भरपूर आयुष्य. अजून आता तर खाटेवर पडून राहायचं का मग? कोण करेन मग मा? तुझी माय करेन का माई? हो, बनन ना. हो, तर मग का तोपर्यंत मग मा खाटेवर पडून राहिली तर ते मग बरं होईन का मग? बापा खाटेवर नाही तर का आता जवानच राहणार हा का आता इतक्या वर्षाची झाली तरी का? हो, जवान 72 वर्षाची झाली तरी जवानच आहो का आता? हं? हम्म. झालं ना आता. आता आयुष्य झालं, आता कितीक दिवस जगाचं सांग? झालं आयुष्य. हेच तर भरपूर आयुष्य झालं. आपण कोणत्या काम करत आहोत? हम्म. हा. 10 वर्षाची अपेक्षाच नाही करत मी. ज्या अपेक्षा करतच नाही, नाही करत. अहो, 10 वर्ष राहीन तर माझ्या खाटेवरून उठणं ना आताच नाही उठणं बसणं होत, तर तोपर्यंत मी चांगली राहीन का सांग? <laughs> आता आता कोणते दुनिया कोणती पाहायची आता? तू लग्न तू ड्युटी पाहायची राहिली आणि तू लग्न पाहायचं राहिलं आणि समृद्धाचं. मग काय पाहायचं आता सगळं? हो, सगळंच तर पाहिलं मग. हो. आता आज या वयात आता कुठं जाणं होतंय का घुमाले? आता मग मामा गिमा गेला, घरचेच लोक गेले म्हणून ते चैत्रभूमी पाहायला भेटली. शैलेंद्र मामा मामी गेली म्हणून त्याच्याबरोबर चैत्रभूमी पाहायला भेटली, राजगृह पाहायला भेटलं. नाही तर इतके दिवस झाले तर जाणंच नाही झालं अजून. इतके 6 डिसेंबर लोक जातात, पाहून येतात. आमचं काय जाणंच नाही होय. आता घरचे लोक गेले म्हणून त्यांच्या बरोबर लहानीच्या निमित्तानं गेलं. लहानीनच बोलावलं मला वियान. <laughs> वियानाच्या निमित्तानं मला पाहायला भेटलं बाय. हो, येईल ना. हम्म. तू येशील का? हो का? मग सुट्ट्या लागणार आहेत का तुला? सुट्ट्या लागणार आहेत तुला? हो का? लग्नाच्या वेळेस.